आरक्षण, सरकारने आरक्षण दिलंच पाहिजे. सरकारने जर नाही दिलं तर त्यांच्या छातीवर बसून घेतील.
बरं. आणि छातीवर बसून नाही दिलं तर काय असं तुमच्या शिक्षणाचं काय वाटतंय तुला आरक्षण नाही मिळालं तर?
आरक्षण जर नाही मिळालं तर शिक्षणाचं खूप अवघड आहे.
हा.
शिकून काय फायदा नाही.
बर.
जर आरक्षण जर मिळालं तर शिकलं पाहिजे, नाही तर काही गरज नाही.
बर. तुम्हाला काय सांगतो रे?
आ?
तू शाळेतून आला, आंदोलनामध्ये सहभागी झाला, काय सांगशील?
जरांगे पाटील उपोषणाला बसलेत. मी शाळेत जाऊ लागलो, इथं हे सुरू आहे मोर्चा.
हा हा हा.
तर ते सरकारनं आरक्षण द्यायलाच पाहिजे.
काय वाटतंय तुला आरक्षणामधून, तुला शिक्षणामधून काय काय फायदे मिळतात, तुला काय वाटतंय?
आरक्षण दिलंच पाहिजे, नाही तर शिकून
काय भविष्यात करशील वाटतंय तुला?
नोकरीला लागन मी शिकलं तर, आरक्षण भेटलं तर, नाही तर काय नाही.
हा. हा. म्हणजे काय सरकारला काय सांगशील आता आमच्या माध्यमातून?
सरकारने आरक्षण दिलंच पाहिजे लवकरात लवकर.
काय सरकारनं अध्यादेश काढून अजूनपर्यंत सरकारचे भूमिका आरक्षण देण्यामागची नाही. आज वसमत शहरामध्ये आपल्या वतीने चक्काजाम आंदोलन चालू आहे. काय सरकारच्या भूमिकेकडे कसं बघतात आता?
भारतीय संविधानाच्या माध्यमातून भारतीय संविधानानं जे नागरिकांना मोर्चा आंदोलन करण्याची जी परवानगी आहे संविधानामध्ये, संविधानाच्या माध्यमातून मराठा आरक्षणासाठी आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहे. आणि शासनानं त्यांना ज्यावेळेस मुंबईला ते गेले होते कोट्यावधी मराठा समाज घेऊन, त्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांनी त्यांना शब्द दिला की कुणबी मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे. कुणबीमध्ये आता माझं गाव रेडगाव कळमनुरी तालुक्यात पूर्ण कुणबी निघालं आहे नोंदीला, पळसगाव वसमत तालुक्यातलं पूर्ण कुणबी नोंदी निघाली. तर त्यांचे सगळे सोयरे हे कुणबी म्हणून प्रमाणपत्र, कास्ट प्रमाणपत्र देण्याचा वादा केला होता, शब्द दिला होता. तर आता ते शब्द फिरवून ते ज्यांची नोंद निघाली कुणबी त्यांना कुणबी देतो म्हणत आहेत आणि ज्यांची मराठा आहे त्यांना मराठा. तर एकाच समाजामध्ये दोन जातवर्ग शासन करण्याचा शासनाचा मानस आहे. तर आमचं मत एक आहे की जे जरांगे पाटलांना मुंबई वाशीमध्ये शब्द दिला होता या शासनानं, या मुख्यमंत्र्यानं सगळे सोयऱ्याचा, ते सगळे सोयऱ्याचा अध्यादेश पारित करून त्या अध्यादेशाचा कायदा करावा आणि सरकारनं आम्हाला खोटं न बोलून, भूलतापा न करून आम्हाला फसवू नये. आणि म्हणून आम्ही मोर्चाला आलेलो आहेत, म्हणून आम्ही रास्ता रोका केलेला आहे.
चक्काजाम.
20 तारखेला सरकार अधिवेशन बोलणार आहे मराठा आरक्षणावर, तर या 15 तारखेला कसं बघता तुम्ही सरकार?
सरकारनं 15ला सांगलं, 16ला सांगलं, आता 20ला सांगलं, पण आमचा माणूस तीळ तीळ तुटायलाय. ते जरांगे पाटलाकर पाहिल्यावर काल मी आंतरवारीला गेलो होतो, तिथं पाहिल्याच्या नंतर डोळ्यात आसू आले, डोळ्यात पाणी आलंय, पोटामध्ये कालवा कालव आली. तिथं 5 मिनिटं सुद्धा थांबू वाटेना. पब्लिकचा, मराठा समाजाचा उद्रेक होण्याची भीती आहे. मी शासनाला कळकळीची विनंती करतो, भारतीय संविधानानं सभागृहाला अधिकार दिलेले आहेत आणि त्या सभागृहाच्या माध्यमातून कायदा करण्याची विधायकाला, आमदाराला ती ताकद आहे आणि त्या ताकदीच्या माध्यमातून आमदारांनी आणि शासनानं, मंत्रिमंडळानं कायदा करावा आणि त्या कायदा पारित करून कायद्याच्या माध्यमातून मराठा समाजाला टिकणारं, चालणारं, पळणारं आरक्षण द्यावं, ही माझी आणि आमच्या समाजाची विनंती आहे.
चक्काजाम आंदोलन हे दिवसभर चालू राहणार काही काळा काही वेळा.
आता हे चक्काजाम बेमुदत आंदोलन राहणार आहे. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील म्हणतील आरक्षण मिळाले आता थांबा, त्यावेळेसच थांबतील, नाहीतर हे जागोजाग आता आम्ही 2 घंटे करील, पुन्हा दुसरे येतील. तर हे साखळी पद्धतीनं समाजाचं आंदोलन हे प्रत्येक जागी चालूच राहणार आहे, सुरूच राहणार आहे, बेमुदत आहे.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
काय सांगाल तुम्ही मराठा आरक्षणासंदर्भात सरकारची उदासीनता?
काल काही नेत्यांनी सांगितलं की आम्ही 20 तारखेला विधानमंडळ बोलू, विधानसभा बोलू. 15 तारखेचा शब्द दिला होता. जसं आरक्षणाविषयी जसं सरकार हे करायले चालढकल काय, तसंच विधानसभेवर या चालढकल खेळायले. एका रात्रीमध्ये मुख्यमंत्री बदलतो, एका रात्रीमध्ये सरकार पडते, मग एका रात्री छगन भुजबळचे गुन्हे मागे घेतले, एका रात्रीत नोट बदल होतो, 75,000 कोटीचा घोटाळा झाला. अजित पवाराने घोटाळा केला, भाजपमध्ये गेला अशोकराव चव्हाण, पूर्ण सरकार भाजप सरकारच्या मागं आहे. मग मराठा विषयी जरी आमचे नेते आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे जीवाचे रान करत आहेत, त्यांची हालत जीवन संपवण्याच्या मार्गावर आहे, तरी अद्यापही सरकार त्याची नोंद घेत नाही. जर आमचे मनोजदादा जरांगे पाटील यांना जर काही झालं तर याची किंमत सरकारला फार मोठ्या याच्यात मोजावं लागणार आहे. पश्चाताप केल्याशिवाय काही एक नाही. माझी सरकारला कळकळीची विनंती आहे, लहान लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि कुठलीही जातपात न बघता मराठ्यांना ओबीसी मधून कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, एवढीच माझी कळकळीची विनंती.
सकाळी मुख्यमंत्र्यांना पत्रकार परिषद घेतली, ते पानं पुसली तोंडाला
आणि सरकारनं जी जे मुख्यमंत्री साहेबांना छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, ही आम्ही सर्व मराठा सांगतो की खोटी शपथ आहे. यांनी ज्या दिवशी वाशीमध्ये बोलते वेळेस एकनाथभाई शिंदे यांनी सांगितलं होतं की मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे, ही आम्ही मराठा सांगतो की शपथ खोटी ठरलेली आहे. याच्यावर ठोस निर्णय घ्यावा एकनाथभाई शिंदे यांनी, जर मराठा असाल तर.
सकाळच्या पत्रकार परिषदेचं सांगा.
आणि सकाळी जे काय पत्रकार परिषदे घ्यायलेत त्याच्यामध्ये काहीच विषय नाही, हे नुसत्या चॅनलला खोट्या थापा मारण्याचं महत्व आहे, दुसऱ्या याच्यात कुठलाही आणि याच्या सगळे सोयरे हे उल्लेख करा आणि काहीच नाही.
ते 50 आरक्षणाचा उल्लेख केला नाही.
नुसते हे जे सरकार आहे हे जागोजाग नुसते कामं करण्या सरकार आहे. यांना फक्त यायचे घोटाळे आणि यायला स्वतःचं सरकार स्थापन करायचे, यायला मराठ्याचं काही घेणं देणं नाही. त्याचा अजित पवार असोत, एकनाथभाई शिंदे असोत की कुठलाही मराठा नेता असो, काही घेणं, फक्त मराठ्याचा ओनली वन एकच नेता म्हणजे मनोज जरांगे पाटील.
आणि आम्ही उभे जरांगे पाटलाच्या मागे.
तुम्ही या हो, 147 कोटी गेले म्हणा आपले, बोला की याची माय
एक मराठा जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ आम्ही आज वसमत शहरामध्ये चक्काजाम आंदोलन ठेवलेलं आहे. आणि आज सकाळी मुख्यमंत्र्यांना पत्रकार परिषद घेतलेली आहे, मागासवर्गीय अहवाल स्वीकारलेला आहे. मात्र पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांना मराठा समाजाच्या मागण्या मान्य केलेल्या नाहीत आणि आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. जरांगे पाटलाच्या प्रमुख मागण्या की बाबा सगळे सोयरे शब्दाचा कायदा म्हणजे नियमात बदल करायचा. सगळे सोयरे शब्दाच्या नियमाचा काही उल्लेख केलेला नाही सकाळच्या पत्रकार परिषदेत. दुसरं म्हणजे हैदराबादचं गॅजेट मराठवाड्यासाठी सरसकट घेणार होते, मागासवर्ग आयोग गॅजेट स्वीकारणार होतं, ते पण स्वीकारलेलं नाही. ते नारायण राणे काय म्हणते त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, कोण काय म्हणते, ते श्रीकांत शिंदे म्हणते, ते उदय सामंत काय म्हणते की हे काय पोरखेळ आहे का, कधी बोलवलं आलं अधिवेशन घेता येत नाही. तुम्हाला एका रात्रीत छगन भुजबळचे गुन्हे मागे घेता येतात, तुम्हाला अजितदादा पवारचा 75,000 कोटीचा गुन्हा मागे घेता येते. अशोकराव चव्हाणचा आदर्श घोटाळा नामांकित म्हणू आपण, ते काय चांगल्या दृष्टीने नाही पण नामांकित तरी पण त्यांना तुम्ही घेतलं. तुम्ही आमच्या मराठा समाजाला आरक्षण देते वेळेस तुमची दिरंगाई का? आमचा मराठा समाज एकच सांगणं आहे, जर जरांगे पाटलाच्या केसाला जरी धक्का लागला, आमदार खासदार असो, मुख्यमंत्री असो, पालकमंत्री असो, कोणी असो, रस्त्यावर दिसणार नाही. आणि यांच्या जर महाराष्ट्र जर पेटल्या गेला, याला सर्वस्वी जबाबदार फक्त आणि फक्त शासन राहील. आणि शासनाकड आणि या आमच्या मराठा आमदार किती आहेत ते 150 फिशे काय म्हणतात ते ते काय काय कामाचेच नाही. पण जर काही झालं, महाराष्ट्र जर पेटला तर पश्चाताप करण्याशिवाय सरकारकडे दुसरा कोणताही पर्याय राहणार नाही. आम्ही जरांगे पाटलाच्या केसाला जरी धक्का लागला तर एकदम उग्र आंदोलन करू. स्वतः आम्ही पेट्रोल टाकून फुकून घेईल आणि कमीत कमी 3 आमदाराला कवटाळून त्याच्या घरासमोर जाऊन आत्महत्या करीन. फक्त आमच्या जरांगे पाटलाच्या केसाला धक्का लागू द्या, एवढीच माझी कळकळीची शासनाला विनंती आहे. आणि जरांगे पाटलाच्या मागणीला तुम्ही जोर द्या. जरांगे पाटलाची मागणी प्रामुख्यानं 2-3 आहेत. सगळे सोयऱ्याचा कायदा करा, हैदराबादचं गॅजेट घ्या आणि तात्काळ दुसरी मागणी म्हणजे शिंदे समितीची मुदतवाढ वर्षभर ठेवा, एवढीच मागणी आहे. आणि जरांगे पाटलाच्या मागणीचा राहिलं बाजूला, हे सरकार दुसराच घोडा खुपशीत आहे. आम्ही टिकणार आरक्षण देऊ, ओबीसीला न लागतात. कस काय ओबीसीला न लागतात येता तुम्ही? आम्ही ओबीसीत मुळात आहोत, मुळात आम्ही ओबीसीत आहोत. 150 कोटी समाज असते का? हा मराठा समाज 30% जरा संख्येच्या नियम म्हणलं तर 30%, 27% आरक्षण 54% आहे का ओबीसी समाज? मग एससी समाज कुठे गेला? मुसलमान समाज कुठे गेला? एसटी समाज कुठे गेला? हा काय येड्यात काढता का आम्हाला मराठ्याला तुम्ही? आता तुमची चाल ढकल चालणार नाही. तुम्हाला वाटत असाल आम्ही 2-3 मराठ्याचे नेते मधात सोडलेत की बाबा नारायण राणे बोलला जरांगे पाटलाच्या विरोधात, म्हणजे नारायण राणेच्या मागे 10-5 लोक मराठा, जरांगे पाटलाच्या मागे 10-5 लोक मराठा, आणि ते कोणते नारायण राणेचं ते पिल्लू कोणतं बारकं, ते म्हणते आम्ही जरांगे पाटलाला नेता मानत नाही. अरे तू मान नको. हा दुसरे म्हणताय आमच्या गरीबाचा मराठा नेता आहे तो, आम्ही त्याला मानणार, काहून मानणार नाही? तुम्ही मानितला गरीब मराठ्याचा नेता आहे, श्रीमंत मराठ्याचा नेताच नाही जरांगे पाटलांना जाहीर केलेला आहे. मी गरजवंत मराठ्यासाठी लढतो आणि गरजवंत मराठा आमच्यासाठी जरांगे पाटील लढतात म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागं आहोत. हे नारायण राणे आमदार खासदार काही नाही आमच्यासाठी, हे आमच्यासाठी बुटाचा पालीस आहे. नारायण राणे काय होचीस आमच्या जीवावर मोठा झाला आणि आमच्याच लोकांनी बसायला, याचा पश्चाताप होईल सरकारला. जरांगे पाटलाच्या तब्येतीकडे लक्ष द्या. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो, जरांगे पाटलांनी पाणी घ्यावं, तुम्ही जगाल तर गरजवंत मराठा समाज लढू शकेल. तुमचं नेतृत्व आम्हाला मान्य आहे, तुमच्या नंतर आम्हाला नेतृत्व भेटणार पण नाही. आणि हे आतापर्यंत 70 वर्ष जसं आम्हाला रेटून आणलंय तसंच इथून पुढे नेण्यात येईल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जरांगे पाटील तुम आगे बढो, एक मराठा. धन्यवाद.